बाजार सावंगीतील सरासरी 77.66% मतदान. बाजार सावंगीतील मतदान केंद्रावर सायंकाळी 6 वाजेनंतर शेकडो मतदार रांगेत. मतदान प्रक्रिया सुरूच राहणारे केंद्र प्रमुख बाजार सावंगी. जिल्हा परिषद प्रमुख शाळा येथील बूथ क्रमांक 30 वर 1221 पैकी 981 मतदान झाले, तर बूथ क्रमांक 40 वर 1273 पैकी 979 मतदान झाले. बूथ क्रमांक 81 वर 1229 पैकी 913 मतदान झाले. बूथ क्रमांक 42 वर 615 पैकी 496 मतदान झाले व एकूण मतदान 3369 झाले मतदान झाले. विधानसभा मतदारसंघातील बुधवारी झालेल्या निवडणुकीत सरासरी 77.66% विक्रमी मतदान झाले. महायुतीचे प्रशांत बंब, महाविकास आघाडीचे सतीश चव्हाण यांचे अपक्ष उमेदवार डॉक्टर सुरेश सोनवणे या तिघांचे भवितव्य यंत्रात बंद झाले. सकाळपासूनच मतदारात मोठा उत्साह दिसून आला. विविध मतदान केंद्रावर मतदारांनी मतदानासाठी लांब रांगा लावल्या होत्या. बाजार सावंगीत कुठेही अनुचित प्रकार न घडता मतदान शांततेत पार पडले. येथे तर महाविकास आघाडीचे उमेदवार सतीश चव्हाण यांनी खुलताबाद येथे मतदान केले. बाजार सावंगीत 4 मतदान केंद्रावर रांगा लागल्या होत्या. निवडणूक निर्णय RS Bagade, केंद्रप्रमुख AD Bhandare यांच्या मार्गदर्शनाखाली मतदान प्रक्रिया पार पडली. तर उपविभागीय पोलीस ठाकूरवाड व पोलीस निरीक्षक धनंजय फराकटे, पोलीस उपनिरीक्षक भालेराव कोल्हे, संकपाळ बनसोडन यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. रात्री उशिरापर्यंत काही भागात मतदान सुरू होते. Gramdevata प्रतिनिधी मुनीर शहा, छत्रपती संभाजीनगर.